Maharashtra विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सोमवारपासून सुरू झाले आहे. या अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी भाजप आणि काँग्रेस आमदार विधानसभेत चांगलेच आक्रमक झाले होते. आज तिसऱ्या दिवशी विधानसभेत mumbai प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्षा Varsha gaikwad यांनी काही प्रश्न उपस्थित केले. या प्रश्नांवर बोलताना Varsha gaikwad म्हणाल्या, mumbai महापालिका स्वायत्तता आहे का? दोन पालकमंत्री ऑफिस टाकून बसले आहेत. मुंबईत सध्या श्वसनाचे आजार झाले आहेत. ही परिस्थिती कोणामुळे आली आहे? त्यावर Ashish shelar यांनी राजकीय भाषण केले. मुख्यमंत्री Eknath shinde म्हणाले होते, सर्व रस्ते सिमेंट काँक्रीटचे बनवले जातील. 7,000 कोटींचे काम, पण काम झालेच नाही. मान्सून सुरू झाल्यानंतर रस्त्यांची अवस्था काय होणार? रस्त्यांचं टेंडर कोणाला मिळालं हे सगळ्यांना माहीत आहे. आपल्या मित्राला टेंडर कसे मिळेल ही सरकारची भूमिका आहे, असा आरोप Varsha gaikwad यांनी केला आहे.
अध्यक्ष महोदय, मी बघितलं, मागच्या बजेटमध्ये सुद्धा बघितलं, या वेळच्या बजेटमध्ये सुद्धा बघितलं आणि mumbai महानगरपालिकेच्या बजेटमध्ये बघितलं. मागच्या वेळचं जे budget आलं त्यावेळेला mumbai महानगरपालिका क्षेत्रातल्या मूलभूत सुखसुविधांच्या विकासासाठी 2000 कोटी. त्या व्यतिरिक्त मला सांगायला पाहिजे की आता mumbai महानगरपालिकेचं budget आलं, त्याच्यामध्ये 1000 कोटी हे काही शीर्षक न देता ठेवले गेले सन्मान्य अध्यक्ष महोदय. आता हे कशासाठी ठेवायचे माहितीये का अध्यक्ष महोदय? आमच्याकडचे आमदार असतील बीजेपी आणि Eknath shinde ग्रुपजींचे, त्यांना 30-30 35-35 करोड द्यायचे, जबाबदारीने बोलते अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय काही काही आमदारांना ते एका दिवसात पैसे मिळाले. आमच्यामधले काही माजी नगरसेवक खरेदी करून घ्यायचे सन्मान्य अध्यक्ष महोदय आणि त्यांना 7-7 दिवसामध्ये निधी द्यायचे सन्मान्य अध्यक्ष महोदय. सन्मान्य अध्यक्ष, विकास कामात लोकप्रतिनिधी दिलं पाहिजे. मला या देशाच्या इतिहासामध्ये सांगावं लागेल सन्मान्य अध्यक्ष महोदय की तुम्ही विसरू नका, सत्ता येते आणि सत्ता जाते. कोणी ताम्रपत्र घेऊन आलेलं नाही आयुष्यभर सत्ता घेऊन राहण्याचं. सत्ता आज तिकडे तर सत्ता उद्या आमच्याकडे पण येईल. पण सन्मान्य अध्यक्ष महोदय, तुम्ही आमचे कस्टोडियन आहात. अध्यक्ष महोदय, तुम्ही आमचे कस्टोडियन आहात.
News bureau, Suruchi Kadam, Time Maharashtra.